ए तुझ्या गावात न रे
ए शंकरा, ए बोल्या देवा नारायणा.
ए का बोल रे नाता अहो भक्तीनी डोंबड्या
वारे भक्ता,
भक्तीनी डोंबड्यान खाते भातावर कोंबड्या खाते भातावर कोंबड्या खाते भातावर कोंबड्या खाते भातावर कोंबड्या का बोले
काते भातावर कोंबड्या, काते भातावर कोंबड्या, काते भातावर कोंबड्या का बोले. तुमच्या ट्रेडचं नाव कोणतं आहे? यांनी खरी मेहनत केली आखण्यासाठी, कारण की यांनी ड्रॉप केला सगळे हे सगळं. तर मंडळी, तर आता आपल्या I T आयमध्ये आहे का म्हणते Krida Mahotsav आहे. तर आता इथं कबड्डीचे ग्राउंड फाडलं, इकडं कबड्डीचं, तिकडं खो खोचं आणि तिकडं व्हॉलीबॉलचं.
तर आज आम्ही पटापट ग्राउंड साफ करून आखलं आणि पाच वाजता सुट्टी घेऊन मी राजच्या गाडीवर निघालो आपल्या हॉस्टेलकडं. तर आज सकाळीच मी तयारी करून रूमच्या बाहेर आलो. मग का बुकात टाकली एंट्री आणि हॉस्टेलला बाय बाय करत सरळ आलो I T आयमध्ये.
बॉडी लोशन का सोबत घेऊन येतो. तर नमस्कार मंडळी, राम राम. मी Sahil Kulsange पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आमच्या I T आयमध्ये आहे क्रीडा संकुलन, ते कबड्डी, खो खो आणि शायद व्हॉलीबॉल आहे. तर आज आपण या ब्लॉगमध्ये तेच बघणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं आतापर्यंत करून टाका आणि लाईक करा, कमेंटमध्ये नक्की सांगा की कबड्डीचे सामने कसे वाटले. तर का ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. धन्यवाद.
तर आज येता येताच आपल्याला लाईक काम लागलं, ते म्हणजे ह्या भोंगा टेस्टिंग करायचं.
राघव इकडे बघ रे बाळा. हा इलेक्ट्रॉनिकचे अनिकेत भाऊ इथं भोंगा दुरुस्त करताना. कुठे माहिती साहेब कसं वाटतंय? विन झाल्यावर कसं वाटतंय साहेब? साहेब कसं वाटतंय सांगा, चांगलं वाटतंय का?
अबे
भगवान का दिया हुआ सब कुछ है, दौलत है, शोहरत है, इज्जत है।
तुम्हाला एवढ्या चांगल्या मार्कात जिंकल्यावर कसं वाटतंय?
खूप चांगलं वाटत आहे. ग्राउंड खूप छान होतं.
सगळे मी बनवलं, ग्राउंड बहुत चांगलं राहते.
तर तूच बनवला म्हणून आम्ही जिंकलो ना.
हा, याने जिंकले म्हणून.
A few moments later.
तेरा नाम क्या है? तिकडे आपल्या वर्गाचे पोरं बसून आहे आणि तिकडं फिटर सोबत आपली लागली मॅच. आमच्या क्लासची मॅच लागली होती, ड्रॉ झाला, थोडासा झगडा झाला तर ड्रॉ झाली मॅच, सरळ बंद करून टाकली. आता अजून चालू आहे. चल आज अवतार घे, उद्या जेवायला ये. हा.
आता मी गाणे म्हणले होते थोडेसे जोडू जोडू तुम्हाला पन्नास रुपये दिले नाही, एकावन्न रुपये सरांनी दिले, राशीकर सरांनी, आमचे प्रिन्सिपल आहेत ते. तर अजून चेअर करू आपण. हा मामाच्या घरी मले लागली झोप, हो म्हणा. मामाच्या घरी मले लागली झोप, मामीनं दिला मले सोन्याचा गोप, न हे खरं आहे का नाही?
देते का नाही ग मामीले विचारून पाय. माझ्या घरी मले लागली झोप, मले सोन्याचा गोप खरं आहे का नाही ग मामीले विचारून पाय. खरं देते का नाही
प्लेअर इतकं मोठं खांडूक पडलं, चार बोट घुसण्याला एक तरी बी खेळत आहे.
Volleyball player.
Volleyball player.
मी सांगू तूच बोंबलत आहे का पाहिजे?
हे सांगते मीच बोलतो.
आज के लिए फिलहाल इतना ही. आपकी तरह मैं भी मायूस हूं, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है.
तर आज मी तयारी करून रुमाल बघत होतो, पण रुमाल काही भेटली नाही, तर टावेलच फाडून त्याला रुमाल बनवली आणि रूमच्या बाहेर निघलो. खाली येताच हातात सायकल पकडली आणि कुंदन भाऊ सोबत निघालो I T आयकडं.
आज आहे क्रीडा संकुलनचा दुसरा दिवस आणि तुम्हाला दाखवतो घ्या पा आमच्या ट्रेडचा ज्युनियर. तर आज आहे क्रीडा संकुलनचा दुसरा दिवस, शायद शेवटचा दिवस. तर आज पण आपण या ब्लॉगमध्ये दुसऱ्या दिवसाचे खेळ बघू. तर अजून ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनवून राहा. तर आमच्या ज्युनियर फर्स्ट इयर म्हणजे वायरमॅन फर्स्ट इयर आणि इलेक्ट्रिशियन सेकंड इयरची मॅच आहे आता कबड्डीची. आता पाहू, फायनल फायनल चालू आहे आता सामने आज. आज तिकडली अलाउड झाली आहे, हे चालू. जिंकल्यावर कसं वाटतंय?
खूप खूप आनंद.
तर आमची ज्युनियर बॅच जिंकली आहे. कुठे गेला अबे साहिल फ्लाइंग जट, फ्लाइंग जट भाऊ तू बी येऊन जा ना बे.
खेळल्याचं क्रिकेटचे ज्याच्यामध्ये नाव घेतलं आहे, ज्या पोरांनी नाव नोंदलं आहे त्यांनी सर्टिफिकेट घेऊन या कमीत कमी. त्यांचं नाव पाठवायचं आहे तात्काळ पाच मिनिटाच्या आतमध्ये.
नाही नाही.
A few moments later.
हा मुलींचा कबड्डी सामना आता लवकरच सुरू होत आहे.
तर शेवटी आता आमच्या वर्गाची मॅच जिंकली आहे. तुम्हाला कसं वाटतं हे सांगा तुम्ही इथं इथं
खरंच सुरू आहे ना हो हे.
सांगा कसं वाटत आहे?
आम्हाला अति सुंदर वाटून राहिलंय.
फक्त हिलाच अति सुंदर वाटत आहे.
मला सोडून, कारण की माझ्या टीमले हरवलं म्हणून.
टाइम लागून होता ना. तर मग आणि कबड्डी तर मग आणि कबड्डीची मॅच लागली होती M M B versus wireman. तर त्याच्यात वायरमॅन पराभूत झाली होती. मात्र आमचे प्लेयर सगळेजण वेल्डरकडून लागले. जेव्हा ती फायनल होती तेव्हा वेल्डर जिंकली. वेल्डर जिंकली कारण वेल्डरमध्ये वेल्डरकडून आम्ही खेळत होतो. कल्ला करा रे बट्टे, कल्ला करा, कल्ला करा, कल्ला करा. तर आता शेवटी चालू होती वायरमॅन वर्सेस वेल्डरची व्हॉलीबॉलची मॅच. तर त्याच्यातून प्लेयर बेस्ट प्लेयर बी सिलेक्ट करणार होते. फायनल होती ती मॅच. तर आता कोणी बी जिंकू आमच्यातून, आम्हाला काही टेन्शन नव्हतं, कारण की वेल्डर बी आमचे चांगले मित्रच आहे. तर त्यांचंही सिलेक्शन झालं पाहिजे आणि आमच्याही काही प्लेयरचं सिलेक्शन झालं पाहिजे अशी इच्छा आमच्या सरांची वगैरे आहेत आणि त्यांच्या पण सरांची आहे. तर इथपर्यंत ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि हो, काय नाही, सबस्क्राईब कराच म्हणतो, लाईक करून टाका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी आमची क्रीडा संकुलन झालं. तर आजसाठी एवढंच, भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये.
अख्ख्या वरोऱ्यामध्ये असं कोणीच नसेल की ज्यांनी बसस्टॉप जवळच्या ह्या भजीचा चिवडा नसेल खाल्ला. तुम्ही खाल्ला की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा.